नमस्कार मित्रांनो, आपली एक सुविचारांची series चालू आहे. आतापर्यंत आपण सर्व 6 भाग पाहिला असालच. यामध्ये आपण फक्त सुविचारच सांगत नाही, तर त्यांचे अर्थही सांगतो, जेणेकरून आपणास सुविचार समजण्यास कोणतीही अडचण येत नाही. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या भाग नंबर 7ला. नंबर 10. अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक करा. म्हणजे अधिक मित्र असणे हे एक लोकप्रियतेचे लक्षण आहे. तेव्हा आपल्यालाही अधिक मित्र हवे असतील तर दुसऱ्यांच्या अंगी जे गुण असतील त्या गुणांचा उल्लेख करीत राहिल्यास त्या व्यक्तीस आपल्याविषयी आपुलकी वाटते आणि ती व्यक्ती आपला मित्र बनते. मात्र त्यासाठी दुसऱ्यांच्या गुणांचे मनापासून कौतुक करावे. नंबर 9. अनेक दोषारोप सहन करून शेवटी सत्य विजयी होते. सत्यपालनाचे व्रत एकदा घेतल्यानंतर समाजाकडून अनेक प्रकारचे दोष सहन करावे लागतात, पण त्या दोषारोपांना न घाबरता आपले सत्यपालनाचे व्रत चालू ठेवल्यास अग्नीत टाकलेल्या सुवर्णाप्रमाणे सत्य अभंग राहते. शेवटी सत्यच विजयी होते. नंबर 8. आशा ही कमळाच्या पाकळीवरील दवबिंदूप्रमाणे आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती विविध प्रकारची आशा स्वप्ने बाळगतो, त्यापैकी कितीतरी आशा अपुऱ्याच राहतात आणि मग ती व्यक्ती दुःखी होते. यासाठी ध्यानात घ्यावे की कमळाच्या पाकळीवरील जलबिंदू मोत्याप्रमाणे दिसतात, पण ते मोती नसतात. त्याचप्रमाणे आशेचेही असते. म्हणून फार आशा मनाशी बाळगू नयेत आणि त्या आशा पुऱ्या झाल्या नाहीत तर त्याचे मनाला फार दुःख होऊ देऊ नये. नंबर 7. आयुष्य हा एक बाजार आहे, त्यात प्रेमाची देवाणघेवाण करावी लागते. मित्रांनो, बाजारात ज्याप्रमाणे आपणास हवी असणारी वस्तू आपण मोल देऊन ती विकत घेतो, त्यासाठी वस्तू अगर पैशाची देवाणघेवाण करावी लागते, म्हणजे तेथे दिल्याशिवाय मिळत नाही. त्याचप्रमाणे आपण जर इतरांशी प्रेमाने वागलो तर दुसरेही आपणाशी प्रेमाने वागतात, त्यामुळे सुखी जीवन बनते. नंबर 6. आयुष्यात खऱ्या सुखासाठी माया असावीच लागते असे नाही, तर मायाने भरलेले मन मात्र असावे लागते. मित्रांनो, प्रत्येकजण सुखासाठी धडपडत असतो, त्यासाठी कोणत्याही मार्गाने पैसा मिळवतो, परंतु सुखी मात्र होत नाही. कारण खरे सुख पैशावर अवलंबून नसते. इतरांच्या सुखदुःखात समरस होण्यासाठी मायेने भरलेले मन मात्र आवश्यक आहे. अशा माणसाला कुठेही सुख मिळते. नंबर 5. द्वेषाला सहानुभूतीने आणि निष्कपटतेने जिंका. आपला जो द्वेष करतो त्याचाही आपण द्वेष करतो आणि हा द्वेष कधीच संपत नाही. परंतु आपला द्वेष करणाऱ्या व्यक्तींच्या सुखदुःखात आपण सहभागी झालो, मनात कोणतेही कपट न आणता त्यांच्याशी वागलो तर ती व्यक्ती आपला द्वेष कधीच करणार नाही. द्वेषाची जागा प्रेम घेते, मग दुःख राहणारच नाही. नंबर 4.
चुकांची भीती बाळगू नका, कारण कोणीच पूर्ण नाही, पण एक चूक पुन्हा करू नका. मित्रांनो, आपल्या हातून एखादी चूक घडली तर आपल्याला लोक काय म्हणतील याची भीती वाटते, परंतु जगातील सर्वच माणसाच्या हातून कमी अधिक प्रमाणात चुका होत असतात हे ध्यानात ठेवावे. याचा अर्थ आपण चुका केल्या तरी हरकत नाही असे नव्हे, परंतु आपल्या हातून अज्ञानाने एखादी चूक झाली तर ती लक्षात ठेवून तशी चूक पुन्हा करू नका असे वागण्याने मोठेपणा प्राप्त होतो. नंबर 3, जो पायांचा आवाज न करता चालतो तो खूप दूरवर चालतो. चालताना पायांचा आवाज करणे म्हणजे आपण आल्याची कोणीतरी दखल घेतली पाहिजे, इतरांनी आपल्याला मान दिला पाहिजे असा अहंकार बाळगणे होय. परंतु विनयशीलतेने जर आपण वागत गेला, जगाने आपल्याला मान दिला पाहिजे ही भावना बाळगली नाही, कमीत कमी शब्द आणि जास्तीत जास्त कार्य करीत राहिलो तर महान यश मिळते. नंबर 2, जगातील दुःखे जीवनात नाहीत तर जीवनाकडे संकुचित दृष्टीने पाहणाऱ्या मानवी मनात आहेत. बहुतेक जणांना असे वाटत असते की आपल्या जीवनात अतिशय दुःख आहेत, परंतु ही त्यांची समजूत तितकीशी बरोबर नाही. ज्याला जीवनाकडे आनंदी दृष्टीने पाहता येते त्याला सगळीकडे आनंदी जग दिसते. जीवनात थोडेफार दुःख आले की माणसाचा संयम सुटतो आणि तो बेचैन होतो. म्हणून क्षणिक दुःख झाले तरी आनंदाने सहन करा आणि सुखाच्या क्षणाची वाट पहा. नंबर 1, तुलना करावी पण अवहेलना करू नये. मित्रांनो, अनेक बाबतीत दुसऱ्यांची तुलना आपण करावी, त्यामुळे आपल्यातील दोष कमी होऊन आपल्यात सुधारणा होते. आपल्या प्रगतीसाठी तुलना आवश्यक आहे, परंतु आपल्यापेक्षा दुसऱ्याचे कार्य जर वेगळे असेल, दुसऱ्याची मतेही वेगळी असतील तर त्या गोष्टी वाईट आहेत असे मानून दुसऱ्यांना नावे ठेवू नका. मोकळ्या मनाने त्यांचेही कौतुक करा. तर मित्रांनो, आजच्या या पार्टचे हे होते 10 सुविचार. आपल्याला यातील कोणता सुविचार अधिक आवडला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका इम्पॅक्टफुल व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.